नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घरोघरी गणपतींची स्थापना झालेली आहे आणि एक भक्तिमय वातावरण प्रत्येकाच्या घरात आज चालू आहे. पण आपण बघा, दररोजच्या पूजेमध्ये गणपतींना दुर्वा वाहतो किंवा मोदकाचा प्रसाद देतो किंवा गणपती बाप्पाजवळ छोटेसे उंदीर मामा दिसता, हे का बरं आहे गणपतीजवळ? तर याची कथा आपण कथा भाग काय आहे नेमकं, या गोष्टी गणपतीजवळ का असतात, या गोष्टींची आपण माहिती घेऊ. तर बघा, गणपतीला अतिशय प्रिय म्हणजे मोदक. मोदक का बरं गणपती बाप्पाला प्रिय आहे, ते तिची कथा बघू आपण. तर ज्यावेळेस पुरातन काळामध्ये समजा ज्यावेळेस गणपती बाप्पा छोटे होते त्यावेळेस महादेव हे विश्रांती करीत होते आणि त्यांनी गणपतींना सांगितलं की तुम्ही द्वारावर पहारा द्या का कोणाला आतमध्ये येऊन नका देऊ. त्यावेळेस परशुराम हे महादेवांच्या दर्शनासाठी आले, पण गणपती काय त्यांना आतमध्ये सोडेना. त्यांच्यामध्ये शेवटी दोघांमध्ये युद्ध झालं. दोघांमध्ये युद्ध झाल्यामुळं काय झालं, गणपतींचा आहे ना एक दात तुटून गेला. एक दात तुटल्यामुळं तेव्हापासून गणपतींना एकदंत असे नाव पडले. हा पण एक कथा भाग आहे. आणि हे एक सगळा भाग ऐकून महादेव बाहेर आले, तर त्यांना पण याचं खूप दुःख झालं. तर मग या घटनेचा परिणाम असं झालं का गणपतींना जे त्यांचं रोजचं जेवण आहे ते जेवण व्यवस्थित करता येईना. तर म्हणून पार्वती मातेंनी असे काहीतरी मऊ पदार्थ गणपतीला खाऊ घालावे जे गणपतीला पण आवडतील, म्हणून त्यांनी मोदक तयार केले. मोदक हे मऊ असतात बाहेरून पण आणि आतून पण, आणि ते गणपतींना, छोट्या गणपतींना व्यवस्थित खाता येऊ लागले, म्हणून गणपतींना ते खूप आवडले. म्हणून तेव्हापासून हे मोदक गणपतींना खूप प्रिय झाले. आणि त्या एक परशुरामांच्या कुऱ्हाडीचा घाव जो गणपतींच्या एका दातावर पडल्यामुळं तो दात तुटला होता, म्हणून त्याला एकदंत असं पण गणपतीला असं म्हणतात. तर दुसरं बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट, गणपतींना आपण 21 दुर्वा वाहतो, तर 21 दुर्वाच का बरं वाहतो आणि दुर्वाच का बरं वाहतो याची पण एक कथा पुराणामध्ये आहे. तर ज्यावेळेस बघा <clears throat> यमाच्या दरबारी तिलोत्तमा जी अप्सरा आहे तिचं नाचकाम चालू होतं त्यावेळेस, तर ती तिचा हात त्या दरबारामध्ये यमदेवतांनी धरल्यामुळं त्या अप्सरेला खूप राग आला भाऊ. तर मग तिच्या रागामधून शेवटी एक दैत्याची उत्पत्ती झाली आणि त्या दैत्याचं नाव म्हणजे अनकासूर. तर त्यावेळेस तो अनकासूर एवढा भयानक होता की सर्व देव त्याला घाबरायला लागले. तर तो काय सर्वांबरोबर युद्ध करायला लागला. तर शेवटी भगवान विष्णूंनी काय केलं, गणपतीचं स्मरण केलं आणि गणपतीला सांगितलं का आता या दैत्याचा नाश तुम्हीच करा. तर मग गणपतीचं आणि त्यांचं खूप युद्ध झालं. तर शेवटी गणपतींनी त्यांना प्रचंड रूप धारण करून त्या अनकासूर दैत्यालाच गिळंकृत करून घेतलं. पण तो दैत्य असल्यामुळं गणपतीच्या पोटात गेल्यामुळं त्या पोटामधून आणि शरीराचा प्रचंड दाह व्हायला लागला गणपतीच्या शरीराचा. मग हा दाह होत असल्यामुळं त्या ठिकाणी जे खूप सारे ऋषी होते त्या ऋषींनी काय केलं, जे आपले दुर्वा असतात ह्या कशा थंड असतात. त्या दुर्वांच्या आहे ना अशा जुड्या बांधल्या त्यांनी आणि त्या जुड्या गणपतीच्या डोक्यावर, अंगावर ठेवायला सुरुवात केली. त्याच्यामुळं काय झालं, गणपतीच्या शरीरातला जो दाह आहे तो दाह कमी व्हायला लागला आणि हा दाह कमी झाल्यामुळं गणपती बाप्पा शांत झाले. आणि तेव्हापासून त्यांनी वरदान दिले की जे कोणी मला या 21 दुर्वांची जुडी वाहतील त्यांचे मी पूर्ण काम करेन, त्यांच्या कार्याला मी धावून जाईल. अशी ही दुर्वांची एक कहाणी आहे. बघा, थोडक्यात म्हणजे आपले एकदम माझी भाषा कायम सांगत असतो मी, ग्रामीण भाषेमध्ये आपण एक उत्तर देत असतो. त्याच्यानंतर तिसरी जी कथा आहे अजून एक, जी उंदीर मामाची कथा आहे आपली, थोडक्यात सांगतो. तो उंदीर मामाची कथांचा असं आहे, दोन विषय आहे. तर एक कथा सांगतो तुम्हाला. क्रौंच नावाचा जो गंधर्व होता इंद्र दरबारी, तर त्याचे ना वामदेव ऋषींना लात लागते. मग ऋषींना लात लागल्यामुळं ऋषींना क्रोध अनावर होऊन जातो. ऋषींना क्रोध अनावर झाल्यामुळं ऋषी काय सांगता, तू आता भूलोकात जाय आणि तू उंदीर होऊन पडशील, असं त्या क्रौंच नावाच्या गंधर्वाला ते शाप देतात. शाप दिल्या दिल्या क्रौंचाचा उंदीर होतो आणि तो पृथ्वीवर येऊन पडतो आणि पराशर ऋषींच्या आश्रमात येऊन पडतो. पराशर ऋषींच्या आश्रमामध्ये काय राहतं, आपले गणपती हे छोटे आलेले असतात शिकण्यासाठी आणि तिथं आता शेवटी उंदराच्या जातीप्रमाणे त्याचा धुडगूस चालू राहतो, खाद्यपदार्थ खाय, धान्याचं वाटोळ कर, शेवटी ते सगळे वैतागलेले असतात. मग गणपती त्याला मारतात, मारायला जातात. तर गणपती खूप त्याच्यावर आपले मायाजाळ टाकतात, कारण शेवटी तो पण गंधर्व असतो, त्याच्यामुळं त्याच्या अंगामध्ये शक्तीच असती. तो इकडून पळ तिकडून पळ, शेवटी गणपती आपला अस्त्र टाकून त्याला धरतातच आणि माग म्हणे तुला काय हे करायचंय, तू इच्छा काय म्हणे त्या उंदराला विचारतात. तर उंदीर असं म्हणतो गणपतीला, म्हणजे त्याला वाटतंय का आपण गंधर्व आहे, यांच्याकडून काय घ्यायचं, गणपतीला ओळखत नाही तो गंधर्व. तो त्या उंदीराच्या रूपात गणपतीला म्हणतो का तुम्हीच मला काहीतरी मागा, मी तुम्हाला वरदान देतो. मग गणपती म्हणे ठीक आहे म्हणे, मग माझं वाहन होय म्हणे, आणि लगेच गणपती त्याच्या अंगावर बसता. तेव्हापासून हे उंदीर गणपतीचं वाहन होतात. अशा पुराणामधल्या छोट्याल्या कथा आहे, आपल्या घरातल्या लहान मुलांना सांगत चला, म्हणजे आपल्या संस्कृतीची जी ओळख होत चालन, नेमकं कशामुळं काय बुवा. आता एवढं वाचन आपलं होत नाही कधी, यूट्यूबला पण आपण व्हिडिओ बघतो, पण असं एकदम पूर्ण माहितीशिवाय कुणी सांगत नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या घरातल्या बालकांना बी सांगत चला आणि गणपती उत्सवाचा आनंद घ्या आणि गणपती बाप्पाची जास्तीत जास्त सेवा करा. तर व्हिडिओमध्ये इथंच थांबू. माहिती कशी वाटली सर्वांना शेअर करा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.